प्रशिक भीमराव दामोदर हा मुंबई पोलीस म्हणून खा त्या खात्यामध्ये तो भरती झालेला आहे आणि त्याचं ट्रेनिंग हे सोलापूरला सुरू झालेलं आहे. सोलापूरला ट्रेनिंग करत असताना म्हणजे त्याला ट्रेनिंग त्याचं सुरूच आहे, चार महिने झाले आणि सहा ते सात दिवसाच्या दिवाळीनिमित्त तो सुट्टी घेऊन घरी परत म्हणजे आलेला आहे. त्यापैकी तीन ते चार दिवस अतिशय आनंदाने आम्ही सोबत राहिलो, सगळी शॉपिंग केली, सोबत जेवणं वगैरे केले, सुखादुःखाच्या चर्चा झाल्या, आचार विचाराचं आदानप्रदान झालं आणि अतिशय म्हणजे पहिल्यांदाच मला तरी वाटतं की पहिल्यांदाच आम्ही सोबत सगळ्या कुटुंबाने शॉपिंग केली आणि अतिशय हे दिवस खूप चांगले असे आनंदात गेले. आणि आज तो पुन्हा ट्रेनिंगवर जाणार आहे, रुजू होणार आहे. वाईट वाटतेच, परंतु जीवनामध्ये खूप खूप काही करायचं असते. आसक्तीमध्ये राहून काही फायदा नसतो आणि म्हणून तो अतिशय मध्यम मार्गावर तो आरूढ झालेला आहे. त्याची समतासुद्धा पुष्ट आहे आणि हे सगळं करत असताना आपापले कर्तव्य, आपापल्या जबाब जबाबदाऱ्या, स्वतःप्रती आपलं काय कर्तव्य आहे, पत्नीप्रती काय कर्तव्य आहे, आईवडिलांप्रती काय कर्तव्य आहे, भाऊ बहिणीप्रती काय कर्तव्य आहे, कुटुंबाप्रती काय कर्तव्य आहे, नातलगांप्रती काय कर्तव्य आहे आणि त्याचे जे सासू सासरे किंवा त्याच्या पत्नीचं जे गणगोत आहे त्यांच्याप्रती काय कर्तव्य आहे आणि मित्रमंडळीपैकी काय कर्तव्य आहे, हे सर्व कर्तव्य, जबाबदारी आणि देशाप्रती कर्तव्य, समाजाप्रती कर्त कर्तव्य ह्या सगळ्या कर्तव्याची जाणीव ठेवून तो येणाऱ्या काळामध्ये पोलीस म्हणजे ट्रेनिंग संपवून तो बाहेर पडणार आहे. मुंबईमध्ये तो ड्युटी करणार आहे आणि त्याला सुख, समाधान, शांती आणि त्याचं ट्रेनिंग हे अतिशय सुखात जावो, उर्वरित जे काही त्याचे महिने राहिलेले आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे पार पडोत अशी मी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या तत्वांचं पालन करून एक मंगल कामना करते आणि त्याचा प्रवास अतिशय सुखमय आणि आनंदाने जाऊन तो त्याच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये पोहोचो हीच प्रार्थना करते. आज तो जाईल आणि उद्यापासून तो त्याच्या जे काही त्याचं ट्रेनिंग सुरू आहे त्या ट्रेनिंगमध्ये विलीन होईल. खरंच कर्तव्य हे देशाप्रती आणि समाजाप्रती असावं. आईवडिलांचं काम असते की चांगले संस्कार द्यावे, शिक्षण द्यावं, चांगलं मुलांना वळण लावावं आणि मुलं हे माणसं बनली पाहिजे, व्यक्ती म्हणून ते जगली पाहिजे, असं आईवडिलांनीसुद्धा आपलं जे कर्तव्य असते ते पार पाडावं आणि त्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून जे संविधानाने सर्वांनाच दिलेलं आहे ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य देऊन त्यांना त्यांचं जीवन जगण्यासाठी उत्तेजित करावं, हेच आईवडिलांचं कर्तव्य असते. बाकी गोष्टी ह्या चालतच राहतात. मुलांनीसुद्धा आपला संसार, आपलं जीवन हे अतिशय जोमाने, ध्येयाने प्रेरित होऊन जगावं, परोपकारी बनावं, इतरांच्या सुखादुखात सहभागी व्हावं, हेच खरं जीवन आहे आणि यातच खरं सौख्य सामावलेलं आहे. जय हिंद, जय भीम, जय संविधान.